प्रकांड पंडित बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आर्य सम्यक संबुद्ध तथागत भगवान बुद्धांच्या जीवनावरील ग्रंथ आपणास समर्पित केला. त्याचे नाव भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. या ग्रंथाचे पठण करताना म्हणजे या ग्रंथामध्ये एकूण अष्टम खंड असून त्यातला सप्तम खंड, त्यामध्ये तीन भाग आहेत. पहिल्या भागामध्ये उपभाग पाच आहेत. त्या पाच उपभागांमधील चौथा आहे पिता आणि पुत्रांची अंतिम भेट. या पॉईंटवर जेव्हा आम्ही आलो, पित्याकडून पुत्रास उपदेश, अर्थात भगवान बुद्ध यांनी राहुल यास केलेला उपदेश अतिशय सुंदर, तो मी आपणासमोर सादर करीत आहे. हा उपदेश म्हणजे प्रत्येक पित्याने आपल्या मुलासाठी दिलेला उपदेश असेल. जरूर ऐका. थट्टे खातर पण तू खोटे बोलू नको. प्रत्येक गोष्ट करताना प्रथम विचार कर. प्रत्येक शब्द बोलताना व प्रत्येक विचार मनात आल्यावर तू पुन्हा पुन्हा विचार कर. तुला एखादी गोष्ट करावयाची असेल तेव्हा तू नीट विचार कर की ती करण्याने तुला, इतरांना किंवा दोघांनाही अपाय होईल का? एक दुष्ट कर्म कष्टदायी असते. विचाराअंती जर तुला असे वाटले की ती तशीच कष्टदायी गोष्ट आहे तर ती तू करू नकोस. पण जर तुझी खात्री पटली की तिच्यात अहित नसून हितच आहे तर ती तू करू शकतोस. प्रेमळ मैत्रीचा अभ्यास कर, कारण मैत्री भावनेच्या अभ्यासाने द्वेष भावना नष्ट होईल. करुणेचा अभ्यास कर, कारण करुणा भावनेचा अभ्यास केल्याने उपद्रव नष्ट होईल. परहित संतोषाचा म्हणजेच मुदितेचा अभ्यास कर, कारण त्यामुळे तिटकाराची भावना नष्ट होईल. संयमित शांत वृत्तीचा म्हणजेच उपेक्षेचा अभ्यास कर, तसे केल्याने चंचलता नष्ट होईल. देहाच्या अशुभ रूपाचे चिंतन कर, त्यामुळे काम राग नष्ट होईल. नश्वरतेच्या जाणीवेचा म्हणजेच अनित्यतेचा अभ्यास कर.
त्यामुळे अहंकार गळून पडेल, असे भगवान बुद्धांनी राहुल यास उपदेश केला आणि राहुल प्रसन्न झाला.